नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आज आपण आळंदी येथील संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या मंदिरातील अजान वृक्ष झाडाचे नाव काय आहे, या झाडाचे काय महत्त्व आहे हे आज आपण पाहणार आहोत. सामान्यपणे अंजन किंवा अर्जुन सादडा या नावाने ओळखले जाणारे वृक्ष म्हणजे अजान. श्री ज्ञानेश्वरांच्या हातातील काठी याच वृक्षाची असून समाधीच्या वेळी त्यांनी ती बाजूस ठेवली व त्यापासून जवळच अजान वृक्ष पुढे वाढला अशी आख्यायिका आहे. आळंदीमध्ये अजान वृक्ष नावाचे प्राचीन दुर्मिळ असा एक पवित्र वृक्ष आहे. प्राचीन अजान वृक्ष या झाडाखाली भाविक ज्ञानेश्वरींचे पारायण करतात. ज्ञानेश्वरी माऊलींनी या पवित्र झाडाखाली संजीवन समाधी घेतली आहे. श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या हातातील काठी याच वृक्षाची असून समाधीची वेळी त्यांनी बाजूला ठेवली व त्यापासून अजान वृक्ष नावाचे पवित्र झाड तयार झाले अशी आख्यायिका आहे. थोडक्यात माऊलीमुळे पवित्र झालेल्या अजान वृक्षाची पाने व फळे मृत्यूला जिंकण्याचे सामर्थ्य ठेवतात असेच श्री एकनाथ महाराजांनी वर्णिले आहे. या पवित्र वृक्षाखाली बसून पारायण किंवा वाचन केल्यास दिव्य ज्ञानाचा लाभ होतो असे समजतात. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेल्या ज्ञानेश्वरी या ग्रंथात अजान वृक्षाचा उल्लेखही सापडतो. अजान वृक्ष हा श्री नाथ महाराजांचा पैठण येथे ही आहे. नाथ मंदिरातील अजान वृक्ष तब्बल दहा वर्षानंतर फुलला. आळंदी हे महाराष्ट्राच्या मध्यभागी वसलेले शहर किंवा भारतातील समृद्ध आध्यात्मिक वारसा असलेले शहर म्हणून ओळखले जाणारे हे शहर आहे. इथे अजान वृक्ष म्हणून ओळखले जाणारे एक प्राचीन आणि दुर्मिळ पवित्र असे वृक्ष आहे. विशेषतः संत ज्ञानेश्वर माऊली सहवासामुळे या पूजनीय वृक्षाला या प्रदेशाच्या धार्मिक आणि सांस्कृतिक पट्टीमध्ये खूप महत्त्व आहे. भारतातील समृद्ध आध्यात्मिक वारसा असलेले शहर अजान वृक्ष म्हणून ओळखले जाणारे एक प्राचीन आणि दुर्मिळ पवित्र वृक्ष आहे. संत ज्ञानेश्वर माऊलींनी लिहिलेल्या भगवद्गीतेवरील आदरणीय भाष्य असलेल्या ज्ञानेश्वरींच्या श्लोकाचा जप करण्यासाठी भक्त अजान वृक्षाच्या विस्तीर्ण फांद्यांखाली जमतात. ज्ञानेश्वर माऊलींच्या हातातील काठी त्यांच्या संजीवन समाधीच्या वेळी ज्ञानाकडे नेणारे गहन ध्यानाचे स्वरूप काळजीपूर्वक बाजूला ठेवल्याची आख्यायिका आहे. चमत्कारिकरित्या अजान वृक्ष म्हणून ओळखले जाणारे एक पवित्र वृक्ष याच काठीने उगवले असे मानले जाते. तसेच संत श्री एकनाथ महाराजांनी अजान वृक्षाचे वर्णन दैवी अस्तित्व म्हणून केले आहे. त्यांच्या शिकवणीनुसार माऊलींनी पवित्र केलेली पाने फळांमध्ये मृत्युंजय विजय मिळवण्यासाठी शक्ती आहे.
अजान वृक्षाच्या फांद्याखाली पारायण किंवा पठण करतात, त्यांना दैवी ज्ञान मिळते असे मानले जाते. स्वतः संत ज्ञानेश्वर महाराजांनी रचलेल्या ज्ञानेश्वरी अजान वृक्षाचा उल्लेख आढळतो. ही आध्यात्मिक गाठ भगवद्गीतेतील बारकावे शोधून काढते आणि अस्तित्वाच्या स्वरूपाविषयी सखोल अंतर्दृष्टी देते. मजकुरात अजान वृक्ष परिवर्तन आणि आध्यात्मिक उत्कर्षाचे प्रतीक आहे. अजान वृक्षाच्या पौराणिक कथेतील सर्वात मनोरंजक पैलूपैकी एक म्हणजे संत एकनाथांनी महाराजांनी अनुभवलेले स्वप्न. या दृष्टांतात संत ज्ञानेश्वर महाराज प्रकट झाले आणि त्यांनी एकनाथ महाराजांना त्यांच्या गळ्यात अडकलेल्या अजान मुळे काढून टाकण्याची विनंती केली. हे स्वप्न दैवी मार्गदर्शन म्हणून घेऊन एकनाथ महाराज संत ज्ञानेश्वरांच्या संजीवन समाधीचा शोध घेण्यासाठी निघाले. ज्ञानेश्वर माऊलींनी पवित्र विश्रामस्थान सापडल्यानंतर एकनाथ महाराजांनी संतांच्या गळ्यातील मुळे काळजीपूर्वक काढून टाकून दूरदृष्टीने विनंती पूर्ण केली. ही प्रतिकात्मक कृती आळंदी समाजात आध्यात्मिक कर्तव्य आणि आदराची प्रगल्भ अभिव्यक्ती मानली जाते. आळंदीतील अजान वृक्ष हे केवळ वनस्पतीजन्य अस्तित्व म्हणून उभे आहे असे नाही, तर ते संत ज्ञानेश्वर माऊलींच्या आध्यात्मिक वारशाचा तो जिवंत पुरावा आहे. या पवित्र वृक्षाभोवती पौराणिक कथा आणि इतिहासाची गुंफण यांच्याशी संबंधित धार्मिक प्रथा आणि विश्वासांना महत्त्व देते. अजान वृक्ष आजही एक आदरणीय तीर्थक्षेत्र आहे, जे दूरवरून साधक आणि भक्तांना आकर्षित करतात, जे दैवी ज्ञान आणि आशीर्वाद शोधतात, जे त्यांच्या प्राचीन आणि अपवित्र शाखांमधून बाहेर पडतात. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि असेच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.